केरळमधील या हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण राज्य हादरलेलं आहे. दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यभरात आनंदाचे वातावरण होते. मात्र परीक्षेत अव्वल आलेल्या सारंग नावाच्या मुलाच्या मृत्यूने सर्वजण हळहळले आहेत. नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. निकाल जाहीर करताना केरळचे शिक्षण मंत्री व्ही शिवनकुट्टी यांचेही डोळे पाणावले होते. दहावीत अव्वल असलेल्या सारंगने स्वतःचा जीव गमावूनही काही कुटुंबांना मोठा आनंद दिलेला आहे. त्यामुळे या मुलाचा आणि त्याच्या पालकांचा सर्वांनाच अभिमान वाटत आहे. आता सहा जणांचा जीव कसा वाचवलेला आहे ते पहा. दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास सारंग कल्लम नागरूर रस्त्यावरून तो ऑटो रिक्षानेच घरी जात होता. त्यावेळी ऑटो चालकाचे नियंत्रण सुटले आणि ऑटो विद्युत खांबाला धडकून रस्त्यावर उलटला. या अपघातानंतर सारंग कोमामध्ये गेला होता. मात्र ब्रेन डे डेड झाल्यामुळे बुधवारी त्याचे निधन झाले. सारंगच्या अचानक जाण्याचं दुःख असताना त्यांच्या पालकांनी संयम राखून अनेकांचे प्राण वाचवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सारंगचे अवयव सहा जणांना दान केले. आरोग्यमंत्री वीणा जॉर्ज यांनी फेसबुक पोस्ट लिहित सारंगच्या पालकांनी त्याचे दोन मूत्रपिंड, एक यकृत, एक हृदयाची झडप आणि दोन कॉर्निया दान केले, अशी माहिती त्यांनी दिलेली होती. राज्याचे शिक्षण मंत्री व्ही शिवनकुट्टी यांनी दहावीचा निकाल जाहीर केला. त्यावेळी सारंगने सगळ्या विषयात अव्वल गुण मिळवले आहेत हे सांगताना त्यांनाही गहिवरून आले होते. खरोखरच हुशार मुलाचा जीव गेला, परंतु त्यांनी सहा जणांना जीवदान दिलेले आहे.